ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोलापुरात हिंदी सक्ती विरोधात शिवसेना आणि मनसे आक्रमक भूमिकेत. सोलापुरातील शिवसैनिक आणि मनसैनिक राज्य सरकार विरोधात एकत्रितरित्या रस्त्यावर उतरले. सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदी सक्तीच्या जीआरची शिवसेना मनसे कार्यकर्त्यांनी होळी केली. राज्य सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय मागे नाही घेतल्यास प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षण अधिकारी कार्यालय फोडू आणि शिक्षण अधिकाऱ्यांना कार्यालयात कोंडून टाकू, असा इशारा देण्यात आला.
आज होळी करण्यात येते आहे आणि राजसाहेब, उद्धव साहेबांच्या एकत्रित घोषणा दिल्या जात आहेत. काय हे आंदोलन आहे आणि 5 तारखेचं कसं नियोजन आहे?
संपूर्ण महाराष्ट्र सध्या पेटून उठलेला आहे. जी भाजप सरकारने कपटवृत्तीनं जी हिंदी सक्ती कायदा लागलेला आहे, त्याच्या विरोधात राजसाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिलेला आहे आणि त्याची आज आम्ही होळी केलेली आहे. पुढच्या काळामध्ये तात्काळ ही जर GR रद्द ह्या सरकारनं नाही केला तर महाराष्ट्रातले शिक्षण अधिकारी कार्यालय जिल्ह्या जिल्ह्यातले सगळे फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या जिल्हा अधिकाऱ्या, सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना कोंडून टाकल्याशिवाय सोडणार नाही. वेळ प्रसंगी हितच न थांबता जर मोर्चाच्या अगोदर नाही करा, तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये बसू देखील दिलं जाणार नाही. शिवसैनिक, मनसे सैनिक मंत्रालयामध्ये घुसून सगळी फोडतोड करतील, पण तुमचा हिंदी सक्ती कायदा आम्ही कदापि मान्य करणार नाही, म्हणजे करणार नाही.